तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर आज आहे 18 ऑगस्ट 2024 आणि मित्रांनो आज आपण ह्या ठिकाणी आणखीन एका स्मॉल कॅप स्टॉकबद्दल ह्या ठिकाणी माहिती घेणार आहोत, ज्याचा दर मात्र 10 रुपये आहे आणि सध्या या स्टॉकची खूप जास्त चर्चा होत आहे मार्केटमध्ये आणि बरेचसेच लोक ह्यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी देखील उत्सुक आहेत. न्यूजमध्ये हा स्टॉक येतोय कारण ह्या कंपनीमध्ये जे काही कर्जाचं प्रमाण आहे ते ह्या ठिकाणी कमी झालेलं आहे, त्यामुळे बरेचसेच गुंतवणूकदार ह्यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी काय आहेत, उत्सुक आहेत. सो ह्या स्टॉकविषयी आपण सविस्तररित्या माहिती घेणार आहोत की हा स्टॉक कोणता आहे आणि ह्यामध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे का, ह्या गोष्टींविषयी सविस्तररित्या चर्चा करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना एक नम्र विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो तुम्ही येता व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तुमचा सपोर्ट जो आहे तो खूप जास्त थंड ह्या ठिकाणी मला जाणवतोय. सो प्लीज मित्रांनो तुमचा एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. सो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या मराठी कम्युनिटीची जी काही ताकद आहे ती या ठिकाणी जगाला दाखवून द्या. तर चला जास्त वेळ न दौडता सर ह्या ठिकाणी मी व्हिडिओची सुरुवात करतो. आणि मित्रांनो ज्या स्टॉकबद्दल आपण माहिती घेणार आहे त्याचं नाव काय, त्याचं नाव आहे Rama steel tubes limited. So मित्रांनो ही एक स्मॉल कॅप कंपनी आहे, स्टील प्रोडक्शनशी रिलेटेड ही कंपनी आहे, म्हणजे स्टीलच्या बिझनेसशी रिलेटेड ही कंपनी आहे. आणि सध्या जर तुम्ही प्राईस बघू शकता 10 रुपये 55 पैसे मात्र प्राईस आहे. लॉंग टर्मचे जर तुम्ही रिटर्न्स मित्रांनो बघितले आतापर्यंत 2015 पासून आतापर्यंत 955% रिटर्न्स ह्या स्टॉकने दिलेले आहेत. एक असाही काळ होता की ह्या स्टॉकमध्ये खूप मित्रांनो पडझड झालेली आपल्याला पाहायला मिळत होती. 27 पैशांपर्यंतचा लो ह्या स्टॉकने दाखवलेला होता आणि तेव्हापासून आता एक चांगली रिकव्हरी ह्या स्टॉकने दाखवलेली आहे. आता जर तुम्ही पाहिलं तर इंट्राडेमध्ये थोडीशी आपल्याला ह्यामध्ये घसरण पाहायला मिळाली. 5 दिवसामध्ये थोडीशी एक साधारणतः 4.5% घसरण, एका महिन्यामध्ये 0.38% रिटर्न दिलेले आहेत आणि 6 महिन्यामध्ये 19.28% घसरण आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. सो गेल्या एका वर्षापासून स्टॉकमध्ये आपल्याला मंदीचाच ह्या ठिकाणी माहोल पाहायला मिळतोय, पण लॉंग टर्ममध्ये स्टॉकने खूप चांगले रिटर्न्स दिलेले आहेत. सो सध्या काय झालेलं आहे, ह्या कंपनीवरचं जे काही कर्जाचं प्रमाण आहे ते थोडंसं कमी झालेलं आहे आणि एक्सपर्ट्स लोक ह्यामध्ये बाईंग करण्याची रेकमेंडेशन देत आहेत. सो ह्यामध्ये किती तथ्य आहे ह्या आपण आता तपासून पाहूया. सो मित्रांनो त्यासाठी आपल्याला जावं लागेल स्क्रीनरवरती. ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता कंपनी काय करते, company manufacturer of steel pipes and tubes, म्हणजे ज्या काही स्टीलच्या पाईप्स असतात, ओके, ट्यूब्स असतात, ओके, ज्या इंडस्ट्रीमध्ये वगैरे वापरल्या जातात, ओके, म्हणजे गॅस प्रोडक्शनच्या इंडस्ट्रीज असतात, गॅसची वाहतूक करण्यासाठी वगैरे अशा काही पाईप्स वापरतात, स्टील पाईप्स वापरतात. सो त्यांना ह्या काय करतात, ह्या सगळ्या ज्या काही पाईप्स वगैरे असतात त्या सप्लाय करतात, त्यांचं प्रोडक्शनसुद्धा करतात. ओके, बरेचसेच प्रोडक्ट्स आहेत, मी त्याच्यामध्ये डिटेलमध्ये जाणार नाही. सो आता इथे तुम्ही पाहू शकता 1563 कोटींचं काय आहे मार्केट कॅपिटलायझेशन आहे, म्हणजे एक स्मॉल कॅप कंपनी आहे. करंट प्राईस 10 रुपयाचा आणि बुक व्हॅल्यू 2.25 पैशांची आहे. म्हणजे बुक व्हॅल्यूच्या कंपॅरिझनमध्ये पाहिलं तर स्टॉक ऑलमोस्ट 4 पटीने महाग आहे आणि स्टॉकचा PE बघू शकता 55चा PE आहे. एका स्मॉल कॅप स्टॉकसाठी 55चा PE खूप जास्त हाय असतो. एक स्मॉल कॅप स्टॉक 20च्या PEमध्ये जर तुम्हाला मिळत असेल तर स्टॉक एका रिझनेबल व्हॅल्यूवर अवेलेबल आहे असं आपण म्हणू शकतो. रिटर्न ऑन इक्विटी 10.4% आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉइड 12.7% आहे. म्हणजे एका मिड कॅप आणि लार्ज कॅप कंपन्या ज्या पद्धतीचे रिटर्न्स देतात त्या पद्धतीचा रिटर्न हा स्टॉक आपल्याला देताना या ठिकाणी दिसतोय. म्हणजे इथेपर्यंत तरी फंडामेंटल्स आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने दिसून येत आहेत. पण पीईच्या दृष्टिकोनातून पाहायला गेलं तर स्टॉक काय थोडासा महागडा आपल्याला या ठिकाणी वाटू शकतो. आता आपण विचार केला प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटचा, इथे तुम्ही बघू शकता सेल्स वाढताना दिसते. 2015मध्ये 192 कोटींची सेल्स आणि आता 951 कोटींची सेल्स या ठिकाणी झालेली आहे. सो सेल्समध्ये खूप चांगली ग्रोथ पाहायला मिळते. पण प्रॉफिटचा जर विचार केलात तर या ठिकाणी 2015मध्ये 1 कोटीचा प्रॉफिट आणि आता 29 कोटींचा प्रॉफिट या ठिकाणी कंपनीचा पोहोचलेला आहे. म्हणजे कंपनी कंटिन्युअसली या ठिकाणी प्रॉफिट कमवताना दिसत आहे, जे एक चांगली गोष्ट आहे. कंपनीने खूप चांगल्या पद्धतीने प्रॉफिट आणि सेल्स या ठिकाणी काय केलेले आहेत, मेंटेन केलेले आहेत. आणि प्रॉफिट ग्रोथ आणि सेल्स ग्रोथ जी आहे ती कंपाऊंडेड सेल्स ग्रोथ आणि कंपाऊंडेड प्रॉफिट ग्रोथ त्यामध्ये सुद्धा चांगली वाढ आहे. 5 वर्षामध्ये 16% सेल्स ग्रोथ आणि 5 वर्षामध्ये प्रॉफिटमध्ये 28% ग्रोथ, म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने ग्रोथ या ठिकाणी कंपनीने दाखवलेली आहे. त्यामुळे सध्या तरी स्टॉक खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला प्रदर्शन करतोय असं वाटतंय. फक्त मला एक गोष्ट ह्या ठिकाणी निगेटिव्ह वाटली मित्रांनो, ती तुम्ही बघू शकता. 47 कोटींचं ह्या ठिकाणी काय होतं मार्केट कॅपिटल होतं, सॉरी 8 कोटींचं मार्केट कॅपिटल इक्विटी कॅपिटल होतं 2022मध्ये. आता तुम्ही बघू शकता 2023मध्ये 47 कोटींचं इक्विटी कॅपिटल झालं आणि आता 154 कोटींचं इक्विटी कॅपिटल ह्या ठिकाणी झालेलं आहे. म्हणजे इक्विटी कॅपिटलमध्ये खूप जास्त वाढ होताना दिसते. आणि रिझर्व्हचा जर तुम्ही विचार केलात तर रिझर्व्ह सध्या 181 कोटींचे आहेत. रिझर्व्हसुद्धा कंपनीने वाढवलेले आहेत, पण ही गोष्टसुद्धा आपल्याला डावलून चालणार नाही की इक्विटी कॅपिटलसुद्धा वाढलेला आहे. आणि कर्ज बघू शकता तुम्ही 145 कोटींची कर्ज आहेत. आता हे जे काही कर्ज आहेत मित्रांनो, मागील वर्षी 193 कोटींची होती. आता ही कर्ज थोडीशी कंपनीने कमी केलेली आहे, त्यामुळे स्टॉकमध्ये आपल्याला एक चांगला बूम ह्या ठिकाणी पाहायला मिळतोय. सो इथे थोडंसं मला ह्या ठिकाणी गोष्टी संशयास्पद वाटल्या, कारण बघा एक तर इक्विटी कॅपिटल वाढणं, त्यानंतर कर्ज मेंटेन केली जाणं, ओके, ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या स्मॉल कॅप स्टॉक्समध्ये कॉमन आहेत. म्हणजे शेअर्स विकून कंपनीचे फंडामेंटल्स मॅनेज करणं ही काही नवीन गोष्ट नाही आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता शेअर होल्डिंग पॅटर्नमध्ये आणखीन एक संशयास्पद गोष्ट मला वाटली, 56.33% काय ह्या ठिकाणी प्रमोटरची होल्डिंग आहे. आपण सर्वप्रथम हे पाहून घ्या की प्रमोटरने काही होल्डिंग गहाण ठेवलेली आहे का. सो प्रमोटरने तर काही होल्डिंग गहाण ठेवलेली नाही आहे, पण ह्या अगेन्स्ट जर तुम्ही पाहायला गेला तर FIs आणि DISची होल्डिंग तुम्ही बघू शकता. FISने आपली होल्डिंग पूर्ण कमी करून टाकलेली आहे. 2023मध्ये ही होती 2.74% आणि आता 0.05% राहिलेली आहे. आणि DIS तर पूर्णतः यातून गायब झालेले आहे, त्यांनी आपली सगळी होल्डिंग झिरो करून टाकलेली आहे. आणि पब्लिकच्या गळ्यात माल बघा किती आहे या ठिकाणी, 43.61% माल पब्लिकच्या गळ्यात ह्या ठिकाणी आहे. म्हणजे प्रमोटर्सने आणि त्या FIs आणि DISने काय केलेलं, आपला सगळा माल विकून टाकलेला आहे पब्लिकला आणि त्याचबरोबर इतर लोकांनी ह्या ठिकाणी काय करून टाकलेला आहे, सेल आउट करून टाकलेला आहे. कंपनीचं शेअर कॅपिटल वाढतंय, रिझर्व्स ह्या ठिकाणी मेंटेन केले गेलेले आहेत आणि त्याचसोबत जर आपण प्रॉफिट आणि सेल्स बघितला तर त्यांच्यामध्ये ग्रोथ आहे. पण जर इतकी चांगली ग्रोथ होत आहे तर FIs आणि DIS ह्यातून का गायब झालेले आहेत, हा सगळ्यात मोठा प्रश्न मित्रांनो ह्या ठिकाणी मला सतावत आहे. सो सध्या पाहिलं तर स्टॉकचं व्हॅल्युएशनसुद्धा खूप जास्त हाय आहे. जर हा स्टॉक तुम्ही खरेदी करणार असाल मित्रांनो खरेदी करू शकता. पण ह्या स्टॉकमध्ये जर घसरण आली तर तुम्हाला 20च्या पीपर्यंत सुद्धा हा स्टॉक ॲव्हरेज करावा लागू शकतो. म्हणजे हा स्टॉक पुन्हा एकदा आपले जे काही प्रिव्हियस लेवल्स होते, ओके, म्हणजे साधारणतः 27 पैसे 1 रुपया, ओके, ह्या लेवलपर्यंत सुद्धा हा स्टॉक जाऊ शकतो. ह्याची काय पूर्णतः संभाव्यता आहे, कारण एक अशा पद्धतीची कंपनी आहे, स्टील बिझनेसची जी काही कंपनी असते मित्रांनो, हे जास्त खूप वोलेटाईल सेक्टर असतं, त्यामुळे थोडंसं आपण सावध राहणं गरजेचं आहे. जर हा स्टॉक तुम्हाला खरेदी करायचाच असेल तर मी तर खरेदी करण्याचा ह्या ठिकाणी तुम्हाला सल्ला बिलकुल देणार नाही आहे. पण जरी तुम्हाला खरेदी करायचा असेल फक्त सेल्स आणि प्रॉफिटची ग्रोथ पाहून तर ह्या ठिकाणी खरेदी करू शकता. पण हा स्टॉक 20च्या पीवर आल्यानंतर तुम्हाला आणखीन खरेदी करावा लागू शकतो, कारण सध्या पी खूप जास्त हाय आहे ह्या स्टॉकचा. स्मॉल कॅप स्टॉक जर तुम्हाला 20च्या पीच्या वर मिळत असेल सो त्याला हात आपण लावता कामा नये, कारण मार्केटची कंडिशन खराब झाल्यावर खूप मोठं नुकसान हे स्टॉक्स आपल्याला दाखवू शकतात. सो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.